नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अंडी न उकडता कच्च्याच अंड्याचं अंडा करी. एके दिवशी मी तुमच्याशी अंडा करी शेअर केली, पण त्यावेळेस अंडी उकडून घेतली होती. आज अंडी न उकडता अंडा करी करूया. तर त्यासाठी काय केलं, एक अंडं फोडून घेतलं वाटीत. हे फेटलेलं नाही ना काय नाही, हे असंच ठेवायचं. गॅसवर एकीकडे एका पसरत भांडं घ्यायचं ह्या भाजीला, असं कढई ती घ्यायची नाही तर पॅन घ्यायचा, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित होती. नाही तर अशी उकळली ना मग ते सगळी भाजी मिक्स होती, अंडा जशाला तसं राहतं. तर मग एका गॅसवर मी तेल ठेवलं एका पॅनमध्ये गरम करायला आणि एकीकडे एका शेगडीवर 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवले. आपल्याला एका व्यक्तीसाठी भाजी करायची, पण आपलं अंडे शिजण्यासाठी, आता हे कच्चं अंडे शिजण्यासाठी पाणी मी 2 वाट्या घेतलं, ते शिजून 1 वाट्या होऊन द्यायचं नंतर. तर एका शेगडीवर तेल, एका शेगडीवर पाणी ठेवलं, इथे अंडं फोडून घेतलं, इथं काळं तिखट घेतले घरी केलेलं 2 चमचा, मीठ घेतलं एक अर्धा चमचा, एक मोठा चमचा भरून अंडा करी मसाला घेतला आहे. कोथिंबीर ही वरून टाकायला गार्निशिंगसाठी ही कोथिंबीर वाटणात घेतली, थोडंसं अद्रक लसण आणि खोबरं हे कच्चंच आहे. आता हे खोबरं अद्रक लसण आणि कोथिंबीर याचं पाणी न घालता मी याचं वाटण करून घेते आणि चला भाजी करायला घेऊया. तर भाजी करायला असं पसरट पॅन घ्यायचं, म्हणजे आपलं अंडं ना असं उकळताना ते जशाला तसं राहील, नाहीतर मग असं खोलगट ह्याच्यात ते उकळलं ना असं ते सगळीकडे मिक्स झाले होईल, मग त्यातलं हलवायचं नाही आपल्याला नंतर रश्श्यात टाकल्यास. म्हणून मी ना असं पॅन घेतलेलं आहे. आता मी पॅन गरम झाला आहे, तेल टाकले, तेल पण आपलं गरम झाले. आता मी ना याच्यात आपलं वाटण केलेलं टाकते. आपलं खोबरं कच्चंच आहे, लसण अद्रक कच्चंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याला तेलात चांगलं परतायचं, त्याला कच्चेपणा जाऊस तर एक तेल सुटूस तर आपल्या मिश्रणाला एक 2-3 मिनटं मी ह्याला चांगलं तेलात परतते, नंतर परतल्यानंतर दाखवते. तर आपलं वाटण ना चांगलं परतले. <clears throat> आता ना मी याच्यात काळं तिखट, नंतर अंडा करी मसाला टाकते आणि चांगलं याला मिक्स करते. मसाला चांगला तेलात मिक्स केला आहे. आता जे गरम पाणी केले ना 2 वाट्या, ते पाणी टाकूया, कारण आपलं अंड शिजायला पाणी एवढं लागणार आहे, म्हणून मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या रश्श्याला उकळी पण फुटली लगेच गरम पाणी असल्यामुळे. आता मी ना याच्यात मीठ टाकते आणि आता गॅस बारीकच गॅस ठेवायचा आणि बारीक गॅसवरच ना आता आपलं हे अंडं जे फोडलेलं आहे हे अंडं आदर टाकायचं, ह्याला हलवायचं नाही आता कसलंच, एकाच जागी असं टाकायचं आणि हे असं शिजून द्यायचं आता ह्याला. आणि ह्याला कसलंच हलवायचं नाही. आणि एक वाटलंच तर तुम्ही झाकण टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि एक 10 ते 15 मिनटं ह्याला शिजून द्यायचं बारीक गॅसवर. हे शिजलेलं लगेच कळतं, ह्या बलक आहे पिवळा, ह्याचा कलर चेंज होतो किंवा जे पांढरं असतं त्याचा कलर चेंज होतो. आता ना याला मी असं शिजून देते. तर एक 5 मिनटं मी आपलं अंडं ना असं खालच्या बाजूनं शिजून दिले, तुम्ही पाहू शकता. आता ना आपल्याला ह्याला पलटी करायचं आहे, जे ना वरची बाजू आहे ना, आता ह्याला जास्त हलवायचं नाही आपल्याला, हे आदर असंच ना हे असंच असं पलटी करायचं, म्हणजे त्याचे ते खालची बाजू आहे ना ते वरची बाजू होती ना ती खाली करायची. आता खालून पण ते 5 मिनटं शिजलं पाहिजे. आता आणखीन 5 मिनटं आपण शिजून द्यायचं, तुम्ही पाहू शकता. तर आपली भाजी झाली तयार. एक 10 मिनटं मी शिजून दिली. मी आता गॅस बंद करते आणि आपण वरून कोथिंबीर टाकू. तर वाटलंच तर असं ना चमच्याने तुम्ही हे जे पिवळं बलक आहे ना ते एक साईडला आले माझं, मी असं चमच्याने पाहिलं तर हे पूर्ण शिजले असं, मग त्याच्यावरनं ओळखायचं की आपली भाजी शिजलेली आहे म्हणून. तर आपली भाजी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली माझी ही अंडा करी ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशी वेगळ्या प्रकारची ही भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.